Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर धक्कादायक घटना, आईला मारहाण करून मुलीचे अपहरण, अपहरणाचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाला कैद. नाशिक सिन्नर तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली असून भर रस्त्यात 19 वर्षीय तरुणीचे अपहरण करण्यात आले. आई व मुलगी पायी जात असताना चारचाकी वाहनातून आलेल्या 5 जणांनी मुलीला जबरदस्तीने गाडीत बसविले. आईने विरोध केल्याने आरोपींनी तिला मारहाण केली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. ही घटना सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे घडली. वैभव अण्णासाहेब पवार व त्यांच्या 4 साथीदारांनी हे अपहरण केल्याचे समोर आले. पीडित महिलेने तात्काळ वावी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकाराचा तपास सुरू केला असून आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहे. अपहरणामागील कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या अपहरणाबाबत महत्त्वाचे मुद्दे. स्थान पांगरी, सिन्नर, तालुका नाशिक. आरोपी वैभव अण्णासाहेब पवार व 4 साथीदार. गुन्हा जबरदस्तीने अपहरण व मारहाण. पुरावा घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना. या प्रकरणाचा पुढील तपास वावी पोलीस करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.